आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळख असलेल्या खुणी गणपतीच्या मिरवणुकीला सुरुवात. धुळ्यातील मानाचा खुणी गणपतीला सुमारे 130 वर्षाची परंपरा. 1865 मध्ये खुणी गणपतीची स्थापना झाल्याचं मानलं जातं. 1895 मध्ये म्हणजेच ब्रिटिश राजवट लागू झाली. लोकमान्य टिळक यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. इंग्रजांच्या काळात लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाला सुरुवात केली. आमच्या इथं खांबेटे गुरुजी नावाचे स्वातंत्र्य सैनिक होते. टिळकांच्या प्रेरणेतून समाजाला जोडण्यासाठी खांबेटे गुरुजींनी धुळ्यात सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. धुळे शहरातील मध्यवर्ती ठिकाणी खुणी गणपतीची स्थापना केली जाते. हा उत्सव आजही अविरतपणे सुरू आहे. गणेशोत्सवासाठी शहरातील सर्व समाज बांधव एकत्र येतात. खुणी गणपतीच्या आगमनाची मिरवणूक टाळ मृदंगाच्या गजरात काढली जाते. खुणी गणपतीच्या आगमन मिरवणुकीत मिरच्या मारुतीच्या मंदिरासमोर भजन केल्यानंतर खुणी गणपतीच्या मिरवणुकीला सुरुवात होते. ज्ञानोबा आणि तुकाराम बाबांचा जयघोष करत टाळ मृदंगाच्या गजरात मिरवणूक निघते. विशेष म्हणजे गणपतीचं आगमन होत असताना त्यावर कोणत्याही गुलालाची उधळण केली जात नाही. पारंपरिक पद्धतीनंच आजही गणपतीची मिरवणूक काढली जाते. प्रतिनिधी परीक्षित परदेशी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.